हे खाली ही काडी आणि ही काडी आणि गोळी सोडून फक्त खाली पीस मिळतो.
हे वर हे बघ, हे आहेत ना, हे काडी फक्त गावाला.
तो पीस फक्त घ्यायचा आणि त्याला ज्या माऱ्याचं सूत असेल, जसं पातळ मारा, जाड मारा, तसं त्या पद्धतीने नाजूक गोळी बनवायला लागते.
हा.
ही मातीसुद्धा देवरुख तामणे, मार्ग तामणे किंवा खेडमधून आमच्यातले आणतात. भलतीच माती चालत नाही. ही आणून चेचून तिचं पीठ बनवून लेडीज बनवतात घरी.
एवढे मजबूत असते ते.
मजबूत कसं एवढं झालं एकदम?
ते शेणीच्या भट्ट्या लावून त्याच्यात आम्ही भट्टी लावतो.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे मुळे काढायला. आमच्या खाडीमध्ये असे काळेवाळे मुळे भेटतात, ते आज मुळे पाडायला चाललो आहे. पार पडतो म्हणजे पाणी खाली जातं, ओहोटी लागते, त्या टायमिंगला मुळे पाडायला भेटतात. त्या दिवशी आम्ही गेलो होतो पण पाणी लगेच फिरलं. तर आज बघूया, पाणी जेव्हा फिरतो खालती त्या टायमिंगला आता मुळे पाडायला जाणार, म्हणजे आमच्याकडे बराच टाईम भेटेल मुळे काढायला. त्या दिवशी बरेच आम्हाला भेटले. आता आज बघूया किती भेटत आहेत ते. चला जाऊया, आपल्यासोबत अजून मित्रमंडळी सगळे वाडीतले भाऊ वगैरे असणार आहेत. तर चला जाऊया मस्त असं सुंदर अशा ठिकाणी, तुम्हाला ठिकाण दाखवतो काय सुंदर तिथलं वातावरण आहे. तर चला आपल्या जयगडच्या खाडीमध्ये जाऊन मुळे कसे पाडतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. मला एक छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. चला व्हिडिओला स्टार्ट करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रायवली आंबा आणलेला खायला, मस्त एकदम. चला टेस्ट करूया, पहिल्यांदाच खातोय वाटतं रायवली आंबा. आमच्याकडे आंबे थोडे कमी आहेत या टायमिंगला. गोड आहे हे? गोड आहे.
हा, ह्या गोडच आंबा असतो, ह्या गोड आंब्याचा.
ना त्याला.
हे कितीचे? थोडं हे पसरट आहे ना मासा हा,
हा चांगला असतोय.
फक्त ते हे खवळं काढायचे असतात.
खवला म्हणजे ह्या तेवढाच काढायचा काटा, याला खवला नाही आहे, फक्त हा एवढा.
ओके.
एकच अंदा काय हवाला
हा एकच आहे. हवाय तुला?
नको, बाबा गेले समोसाला.
<laughs> चला खालती आलेला आहे अनिल येतोय आज. अजून सार्थक, सार्थकच ना, सार्थक आहे, बाबू आहे.
हा.
अजून शिरादा तिकडे गेला बस स्टॉपवरती. आज बघूया किती मुळे भेटतात आम्हाला. पार पडायच्या आधीच जाणार आहे. कोण आलं रे?
करंदा.
जातील साईडने. दुपारचा कडाक्याचा ऊन आहे बघा, अकरा वाजत आले, दहा मिनटं आहेत.
आता कोणाला आणा गेला बोला.
चला जाऊया.
तर मेमरी कार्ड
तो मेमरी कार्ड आणायला गेला.
आपण आता आहोत संगमेश्वरमधील एका सुंदर गावात, डिंगणीमध्ये. हे बघा, इथून रत्नागिरी आहे चाळीस किलोमीटर, गणपतीपुळे तीस किलोमीटर, संगमेश्वर चौदा किलोमीटर, फुणगूस आहे इथे एक किलोमीटर. हे बघा, हा इकडे फुणगूसला रोड गेला. चला, आम्ही स्पॉटवरती येऊन पोहोचलेलो आहे. सुंदर असा नजारा आहे इथला. दुपार असली तरी पण आहे ना वातावरण शांत आहे. इथलं निसर्ग सौंदर्य अनुभवायचं असेल ना तर पावसाळ्यामध्ये यायचं. काय सुंदर असा नजारा असतो, हिरवगार डोंगर आणि हा इथून ब्रिज जातो. खूप छान असा इथला नजारा असतो. आता तुम्हाला इकडे हे थोडं गवत जाळलेलं आहे, त्यामुळे हे असं वाटतंय, पण पावसाळ्यामध्ये एक नंबर इथला नजारा असतो. हे बघा, गाडी आम्ही ह्या साईडला लावलेली आहे, ह्या झाडाखाली. खूप मोठं झाड आहे, जबरदस्त मोठा झाड आहे.
त्याला गेलेत ना
ते घ्यायचंय तुला.
घेतलं असतं ना मग, ताजे आहेत ना चांगले.
हे बघा शिंगटे आहेत, मोठे मोठे शिंगटे आहेत, शिंगाडे
आपलं काही बर्फातले नाही असे आणले की असे देतो.
हो, पण ते आणायला गेलं, फोन उचलला त्याने, आणलं परत आणि आणलं तर परत प्रॉब्लेम आहे.
आत्ता फ्रेश पकडून आणले त्यांनी. Five eight six.
हे घेत असं घे, कोण घेतोय?
साईज मस्त आहे, मोठी आहे.
घेणार असाल तर देऊया जमून. बाजारचा रेट इथं करत बसत नाही आम्ही आपल्या गावातल्या लोकांना.
हो हो, पण ते
शिंगटे भरपूर भेटलेत.
बाजारात आम्ही घेऊ त्याचे पैसे.
हा कोणतं नाव बोलला तो? ह्याचं नाव काय?
गोबर गोबर
पाणी निघतंय की काय? झाड कशी जाते?
गोबरा, गोबार, गोबार.
पाणी जाते ना खाली.
भरती लागेल ना आता दुपारी.
खवल्यात जास्त आणि काटे पण असतात ह्या काय माशाला जास्त.
वरती नंतर लागेल ना, पाणी जाईल ना खाली आता.
पाणी खाली जाईल, जा पूर्ण नाही जाणार, पाण्यात पडणार.
तोंड बघा कसले पसरले त्यांनी.
थोडंसं पाणी जातं रे.
हां, पूर्ण पाणी जाणार नाही आता,
काय येऊन उपयोग
पाणी पडणार नाही
सांगितलं तुला.
हे बघा शिंगटा,
पूर्ण.
नाही पडणार आहे ना.
जसं सुकून जातं ना मुळे वगैरे काढायला, तसं पडणार नाही.
ही मोठी साईज आहे.
मुळ्याला आलोय आम्ही.
नाही पूर्ण पूर्ण पडणार नाही, का फायदा नाही.
हा कोणता आहे?
डागोळ बोलतात त्याला.
डाकोळ,
काटा नाही तिला, सिंगल काटा.
बांगड्यासारखा आहे.
हां,
साईज मस्त आहे बघा.
कोणच नाही उचललं मला.
काही यांना शिष्य असतात ना,
शिशेवाले ते दुसरे पाग वगैरे सोडतात ना.
किंवा ह्यो थर्मास असतो.
हां, प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत, आमची पद्धत वेगळी आहे.
ह्यावरती तरंगत नाहीत ना पाण्यावरती?
नाही नाही, हे पाण्यात खाली तळाला बसते.
तळाला घेऊन जातं जाळं.
हां, तळाला बसल्यानंतर ही काळी जाळं वर उठवते.
एवढं जाळं सगळं सोडवून घ्यायचं आहे.
हे हे दोनशे मीटर आहे.
किती मेहनत आहे त्याला. किती? दोनशे मीटर.
हां, एक जाळं दोनशे मीटर आहे.
हे मुंबईमधूनच आणतो आम्ही, मस्जिद बंदर.
मस्जिदवरून ना?
हम्म.
हां, मस्जिदलाच भेटतात.
तिकडून पीस आणतो आणि आम्ही इकडे तयार करतो.
दरवेळेस हीच मच्छी भेटते की दुसरी कोणती अजून?
दुसरे पण गावतो, येईल तसं आहे.
आणि संगमेश्वरला जाता?
संगमेश्वरला विकतो, कर्जत विकतो, मार्तंडला विकतो, टाकादेवी, मांजरे फाटा.
फोन केला तर असेल तर असे डेलीचे कस्टमर असतात.
आमचे डेलीचे कस्टमर पण असतात ना, कॉन्टॅक्टवर जातात.
असे पूर्ण नदी क्रॉस करता ह्या जाळ्याने आरपार.
आरपार भातगाव वगैरे बघितलंस ना?
आणि किती टाइम ठेवता जाळं?
आमचा पाच दहा मिनिटाचा खेळ असतो. त्या टायमिंगला सोडून त्या टायमिंगला आपण पा पाठी
रिटर्न?
परत रिटर्न तिकडे येणार.
यायचं असतं.
अच्छा, त्या टायमिंगमध्ये जेवढे मासे अडकतील तेवढे भेटतात आपल्याला.
हां, असला मासा तर गावतो नाही म्हणजे एकदा ओट फिरला आणि जर हे झालं तर मग तेवढं पाणी झेपत नाही, जाळं बिळं सर्व जातं आणि पोहायची लय मेहनत होते.
तुम्ही पोहता पूर्ण नदी?
आम्ही रात्री एक वाजता दोन वाजता आरपार करतो खाली जयगड, पावस, पूर्णगड, रत्नागिरी, नीरा
लीव
नीरा, रत्नागिरी, पूर्णगड, पावस, जयगड, तुझं कोळकेवाडी धरण,
हा नाही, इथे फुणगूस आलो होतो ना, तिथे शिंगट्या होत्या. वर्तन वर्तन हा ठीक आहे.
जिल्ह्यात कुठेही.
ते तरंगण्यासाठी काय फुगे लावता?
हम्म.
कॅन
कॅना कॅनावर पण सोडतो, पाईप येऊन पण सोडतो.
केवढी मोठी साईज होती की?
मोठी होती, दोन अडीच किलोची होती.
बापरे, तो कालच्यापेक्षा डबल.
हा.
हां, दोन अडीच किलोची होती.
काल एवढा मोठा एक घेतला होता, दीड किलोचा.
वेळ आली आणि जर तुझं गणित चुकलं पाण्याचं, ओट फिरलेला किंवा वरती पलटी मारलेलं जर भेटलं आणि जर तुझं खडपाला कुठं अडकलं तर एका एका सेकंदात तू वीस पंचवीस हजारच्या जाळ्या ठेवू शकतोस जागेवर.
हम्म. हम्म.
काहीच करू शकत नाही कोणी आमच्यातलं, किती पोहणार असलं तरी.
आणि टिकलं तर एक वर्ष टिकतं का?
हां, टिकायला लागलं तर टिकतं, टिकायला लागलं तर टिकतं. काय काय तांगडणार आहे, फाटलं तर हे रिपेरिंग करणारे आहेत काय काय.
हे बघा, तरंगण्यासाठी हे कॅन वापरतात. दोन्ही साईडला दोन असे कॅन लावतात आणि त्याच्यावरून जातात. हे बघा, हे पॅक असतात कॅन, पाणी जात नाही आतमध्ये.
झाली होती का?
आणि एवढी आपली ही नदी क्रॉस करतात खाडी आणि हे जाळं टाकतात.
पूर्वीचा मोबाईल बनवायची ही कुठेच नाही मिळणार तुला.
अच्छा, हे सगळं तुम्ही बनवलेलं आहे खालती?
हे बन
हां, हे सर्व आम्ही बनवतो स्वतः. हे एक जाळं बनवायला वीस एक दिवस
ते खालचं मातीच आहे.
हां,
जातात.
ते बोलत ना मग बायकाने आणि हे ओवायचं, हे पण गाठवायचं पण तुम्हीच काम करता की रेडीमेड?
हे खाली ही काडी आणि ही काडी आणि गोळी सोडून फक्त खाली पीस मिळतो.
हे वर काडी फक्त गावाला.
तो पीस फक्त घ्यायचा आणि त्याला ज्या माऱ्याचं सूत असेल, जसं पातळ मारा, जाड मारा, तसं त्या पद्धतीने नाजूक गोळी बनवायला लागते.
हा,
ही मातीसुद्धा देवरुख तामणे, मार्ग तामणे किंवा खेडमधून आमच्यातले आणतात. भलतीच माती चालत नाही. हे आणून चेचून तिचं पीठ बनवून लेडीज बनवतात घरी.
एवढं मजबूत असते ते.
मजबूत कसं एवढं झालं एकदम?
ते शेणीच्या भट्ट्या लावून त्याच्यात आम्ही भट्टी लावतो.
अच्छा,
चार हां
त्याला गरम पण करावं लागत असेल ना?
म्हणजे मटक्याचं कसं प्रकार होतो तसं होत असेल ना?
हां, मटक्याचा. आणि हे तू विकत घ्यायला गेलास तर तुला पन्नास रुपये शेकडा मिळतोय.
अच्छा.
पन्नास रुपये शेकडा दुकानात विकतात.
होय, आता काय हे सगळं लावून उगाच ते यांची पेट्रोल घालवतात आमची.
हां, हे आमच्या आमच्या बचत गटामध्ये परत ह्याच्यामध्ये लांबून लांबून ऑर्डर असते ह्या गोळ्यांची.
हे यांना काय काम धंदे नाहीत.
काय मासे नाही
पॅ एक हजारच्या पाचशेचे पॅकेटच तयार असतात.
आम्ही मुळे पाडायला आलो, हे आले तिकडून.
पण आता पार पडणार नाही.
आम्ही जायत ना.
जसं पाणी
उद्या होईल का? उद्या परवा
सकाळ सकाळच्या तानाला पडेल आता, सकाळच्या तानाला पडेल
सकाळच्या ताणला आहे ना, काय वाटत नाही. सकाळच्या ताणला जायचं.
सकाळी म्हणजे किती वाजता?
सकाळी किती वाजता तरी?
तरी दहा अकरा वाजेपर्यंत. बाराच्या पुढे भरतीचं ताण गेलं ना की असं राहतं.
आता किती आता ते अमावस्या पौर्णिमेचं काय ते
आजच्या टायमिंगला उद्या यावं लागेल, उद्या किंवा परवा.
आता येते सकाळचं जे ताण येईल ना तरी उद्या नाही, उद्या तुला पाच वाजता इथं भरती भेटेल.
उद्या ये, उद्या.
आणि रात्री जर तुळसा करायचा असेल तर आज रात्री
आज रात्री करायचं असेल तर हां बारा एक वाजता जायला लागेल.
अडीच तीन वाजता होईल ना? तीन वाजता होईल, अडीच तीन वाजता होईल.
बारा एकच्या नंतर हे करायला लागेल. आता दिवसाची तीनला भरती येणार ना, ती रात्री इथे दोनला लागणार.
त्याच्यावर नाक्यावर नाक्याच्या वरती आतमध्ये
तर
आला तुझा ड्रायव्हर.
बाबा आला.
चला, पारावर आलेलं पण काय पाणी खाली नाही गेले. हे बघा.
पाणी निघणार नाही रे, चोख नाही निघणार.
हम्म, लगेच फिरणार पाणी, भरती लागणार. आता हे नाही जाणार नाही, बराच टाइम थांबलेला आम्ही इथे.
थांबत असेल थांबून बघ अजून एक वाजता. आता ओट फिरला आणि तुम्ही आलात.
होय. आणि हे इथे आपल्या पट्ट्याला इकडे मच्छीमारी करत असतात. नाव कसं तुमचं बोललात?
कृष्णा जात
कृष्णा जाधव. आणि इकडे फ्रेश मच्छी सगळ्यांना देत असतात गावोगावी. हे बघा, यांना शिंगटे वगैरे आलेत, भेटले त्या टायमिंगला. आता परत एकदा टाकणार ना जाळी?
हो.
तरी तीनच्या दरम्यान टाकणार. हो, पुढे आहे पुढे. चला, आम्ही निघालो आता. चला, जरा फुनगुसमध्ये आलेलो तिथे, जरा भाजी वगैरे घ्यायची होती. हा बघा फुनगुसमधला इथे संगमेश्वरून ज्या बस येतात ना, इथे टर्न मारतात आणि रिटर्न जातात तिकडे. पुढे कर्जुवे, संगमेश्वरला वगैरे. इकडे ऑटो स्टँड आहे या साईडला. इकडे चिकन सेंटर वगैरे खालती. आणि हा रोड गेला खालती दवाखाना, सरकारी दवाखान्यात. आणि इकडे गणपतीपुळे. चला, भरपूर वाजले, एक वाजत आला.
पाहिजे आला त्यामुळे बरोबर
हे चला जाऊया.
चिरबीर आले.
उन्हाचा तडाखा लागलाय. ज्या कामासाठी आलेलं ते काम नाही झालं. मुळ्यांना आलेलं होतं पण पाणी काय गेलंच नाही. आता मला वाटतं दोन तीन दिवसानंतर जास्त हे पडेल, म्हणजे पार पडेल, तर त्या टायमिंगला येऊ. आणि आता बराच टाईम झाला थांबलो होतो आम्ही, म्हणजे पाणी खाली गेलं नाही. जरा इकडे फिरलेलं, तिथे मच्छीवाले भेटले. इकडे आपल्या पट्ट्यामध्ये मच्छी वगैरे ते विकत असतात. आपल्या खाडीतली मच्छी फ्रेश पकडून विकत असतात गावोगावी. आता दुपारी पण ते टाकणार आहेत तिकडे जाळं, बघूया यायला जमलं तर येईल.
नंबर वगैरे घेतलेला त्यांचा आम्ही. आणि जास्त असं ह्या खाडीला ना शिंगटे जास्त भेटत ना रे, बाकी मिक्स भेटतात पण शिंगटे जास्त भेटतात, तांबूशी वगैरे.
हा ते एखादी भेटते, तांबोशी भेटते.
त्यांना तांबूशी भेटली होती इकडे फुणगूसमध्ये, कोणाला तरी दिली त्यांनी. तर चला आम्ही आता फुणगूसमध्ये निघतोय. हे बघा इथे बस वगैरे टर्न मारते इथून.
तू दोन किलोचा कुठला?